हे लहान बाळ आहे, त्याला काय अजून कळत नाही.
हा. दिवा जो होता तो हातातला दिवा काचेचा खोलाय गेलती तोपर्यंत तो दिवा पडला. एवढं ते हाय व्होल्टेज म्हणतात, इझिली मी तिथंच पाणी मारते. आता किट्टोला म्हणलेलं मी की किट्टो, देवाची काही भांडी आहेत, उद्या गुरुवार आहे, थोडीशी भांडी स्वच्छ करून आण, वरनं टेरेसला जाऊन आण. कारण तिला तार चंद काय ते तारे मोजत बरं वाटतंय. आणि तिला दिलं, ती गेली वर घेऊन आणि मी तिला खालून हाक मारत होती. तिला वाटलं मम्मी अशी का वरडायला लागले, कारण तिची बादली पाण्याची बादली सुरू होती, त्यामध्ये तिला माझा आवाज जाईना नसताना मी जोरात जरा ओरडली. तिला वाटलं मम्मी काशी ओरडली म्हणून ते दिवा जो होता तो हातातला दिवा काचेचा खोलाय गेलती तोपर्यंत तो दिवा पडला. तिथं स्वामींपाशी लावत होता तो, तर तो जो दिवा होता तो हातातनं पडला, खाल करून फुटला गेला. जवळजवळ सहाशे सातशे रुपयाचा दिवा होता. काचामुळे मी दिवा घेतलेला होता, अन्यथा माझ्याकडे दिवा भरपूर होतं. का तर इथं स्वामींपाशी मी दिवा लावते, फॅन कंटिन्युअली आता चालू राहणार उन्हाळ्यात. आणि बरोबर ऐन मुमेंटला ह्या पोरीनं काम करून ठेवलेलं आहे. बरं ठेवलं ते ठेवलं, काचा गोळा करायला गेली आणि ती काच हाताला लागली. नशीब ती वरच्या वर गेलं. त्या हातात काच टिकत नाही, तसं त्या पोरीच्या पण हातात काच टिकत नाही. हा प्रकार कोणाकोणाच्या घरात आहे, काचा टिकत नाहीत. म्हणून तुमचे दादा आम्हाला कुठल्याही काचेच्या वस्तू किती पण छान दिसू दे, किती पण आवडू दे, पण तुमचे दादा अजिबात आम्हाला काचेचं कुठलंही घेऊ देत नाहीत. कारण त्यांना माहीत आहे की आपल्या घरातली धडकी नाही आहेत, बरोबर काम करतात, कामाला लावतात, हे त्यांना माहिती आहे. तेव्हा त्यामुळे तुमचे दादा आम्हाला अजिबात काचेच्या वस्तूला मी जर हात लावला, चिनी मातीच्या जर हात लावला तरी करतात. नशीब ते काही ठराविक चिनी मातीचं घेतलं. जास्त काचा न बसवण्याचं, इंटेरियलमध्ये काचांचा वापर फार कमी प्रमाणात ठेवला आहे. कारण तुमचे दादा म्हणले इंटेरियलमधल्या काचा जर कधी फुटल्या तुटल्या तर ते करणं ते खूप महागडं जातं. तुला काय वापरायचं असेल ते प्लायवूडच वापर, प्लायवूडमध्येच कर. मी ठरवलेलं होतं, हे जे शोकेशचा कपाट आहे ना, इथं एक डिझाईन अशी ठरवलेली होती बघा. ही जी आहेत ना बॉक्स, त्या बॉक्सला जे काचा असतात बघा, अशा येलो लाईट आतमध्ये सोडली जाते काय, तर त्या काचा असतात ना, त्या काचांची मी डिझाईन दिलेली. त्या काचेसाठी तुमच्या दादानं ते कॅन्सल केलं आणि पूर्ण शोकेस बनवायचं असेल तर तू असंच बनव. त्या पॅन्थरला जरा आत घे. तर दादा आलेले आहेत, पिशवीतला गबाळ. हा कसला कचरा आणलाय तुम्ही, ते काय आणलंय तर दाखवा तरी मला, न दाखवता फ्रीज मध्ये चालले. थांबा तरी, काय आहे बघू दे की.
काय ग?
काय आहे बरं हे? हा कुल्फी. अरे वा, न सांगता कुल्फी आणली. काय आणले?
कांद्याचा पाला आहे का?
हे बघा.
कांद्याचा पाला सगळ्यात एक नंबर खत होतं.
हा.
अं, मी पण पहिल्यांदा ट्राय केलं होतं मागच्या पंधरा दिवसापूर्वी, ज्यावेळेस मी पाण्यात भिजत घातला आणि आपलं पहिल्यांदा जे वाळलेलं शेण असतं ना, ते शेण भिजत घातलं होतं, त्यातच पाला टाकला आणि कमीत कमी आठ दिवस त्याला हे करू दिलं, कुजू दिलं.
हा. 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 कुजू दिलं, डिकम्पोज.
आणि हा आठ दिवसानंतर ना झाडाच नाही घातलं, झाडं असली हिरवी गार होतात, मस्त फुटतात पानं वगैरे सगळं छान होत.
ऐका ना, मला कमेंट आलेले आहेत, ते हायलाईट पण कमेंट झाली की दादांना एक व्हिडिओ बनवाय सांग प्रॉपर झाडांवर, कुठल्या झाडाची तुम्ही कशी काळजी घेतली, कुठल्या झाडाला म्हणजे फुलं कशी एवढी येतात, काय प्रॉपर एक व्हिडिओ देणार मला सोमवारी?
हम्म. बरं, सुट्टी दिवशी हा सोमवारी करू.
टोटली माहिती द्या. तुम्ही कसं खत खत कसं मिक्स करताय दाखवा, तुम्ही वाळू माती कशी मिक्स करताय ते पण दाखवा, डेमो दाखवा फक्त. कारण काय झालंय ना की कामाच्या धांदलीत ना ते मिक्स करतात वर, मला जायचं झालं नाहीये वरती. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. मी जेव्हा त्या फणसाबद्दल बोलली, बऱ्याच जणींना एवढ्या कमेंट आल्या, एवढं मार्गदर्शन केलं की नेक्स्ट टाईम जेव्हा कधी मी भाजी बनवेन त्यावेळेला चुकणार नाही याची मात्र गॅरंटी आहे. खूप साऱ्या जणींनी अगदी बारकावेसुद्धा सांगितले, त्याच्यासाठी खूप मनापासून आभारी आहे. आता बनवत आहे सँडविच. सँडविच ब्रेड आणा म्हणताना ते काय मिळाले नाही, तर रेग्युलर आपले जे ब्रेड आहेत ते, त्याला आम्ही पावपेटी म्हणतो बघा. सध्या पावपेटीसुद्धा पंचवीस रुपयाला तेवढी मिळते आमच्याकडे. ब्राऊन ब्रेड जो आहे तो काय कोणाला आवडला नाही आणि तो इथं मिळत नाही, डीमार्ट किंवा दुसऱ्या मोठ्या बेकरींमध्येच मिळतो. थोडासा कांदा टोमॅटो, कारण मी कांदा टोमॅटो वेगळ्या भाजीसाठी अजून एक भाजी बनवायची, चपात्या बनवायच्या ह्या हिशोबानं कट केलेला होता, पण अचानक प्लॅन ठरला म्हणून मग मी तोच कांदा टोमॅटो जेवढं काय असेल तेवढं मोठं म्हणून म्हणले जाऊ दे, ते याच्यावरती घालूया. जी राहिलेली फणसाची जी भाजी होती ना ती मी याच्यामध्ये वापरलेली आहे, कारण आता सगळ्यांना सँडविचच खायचं आहे, मग ती भाजी जर नाही वापरली तर तशीच वेस्ट होऊन जाणार. त्यामुळे मग विचार केला की ती भाजी थोडीशी आणि चीज थोडंसं घातलेलं आहे. तीन ब्रेड जेव्हा घेतो ना त्यावेळेला ते सँडविच जे आहे ते मोठं मजबूत आणि एक जरी खाल्लं तरी बास होऊन जातं. थोडंसं तेल, बटर, तूप जे काय असेल ते घालायचं. मी सुरुवातीला तेल टाकलं, नंतर लक्षात आले की अरे आपल्याकडे बटर पण आहे. हे आणलेलं जे बटर आहे किंवा चीज आहे ना म दोन महिन्याच्या वरती जातं, कारण ह्याचा वापर आपण जास्त प्रमाणात करत नाही. जेव्हा माझा कधी वापर जास्त होईल तेव्हा मला लगेच कमेंट असतात की बघ आणि पुन्हा तू सुरुवात केली हे खायला वगैरे. शक्यतो ह्या गोष्टी खूप कमी प्रमाणात खाणं गरजेचं आहे. नॉर्मल रेग्युलर ब्रेड जो आहे तो सुद्धा आपण शिजवून म्हणजे सँडविच बनवून खाऊ शकतो, चीज बटरचा वापर कमी करून. असं जेवण वगैरे झालं त्याच्यानंतर मग कुल्फी वगैरे आणलेली जी होती ती खाल्ली. आता उन्हाळा सुरू आहे, काही आईस्क्रीमच्या रेसिपी वगैरे मी तुम्हाला शेअर करेन. आणि हे बघू शकता मी परवा ओरडलेले होते, पण तुमच्या कमेंट होते खाऊ देता येईल, तर आता तर ते अक्षरशः दीड दीड किलोनं आणलेलं आहे. आणि काही जणींचं म्हणणं होतं की दादा ते चांगलं नाही, खाऊ नका. मी तर ते खात नाही, कधी तरी एखादं घेतलं तर घेतलं, अन्यथा मला ना सध्या आता जास्त प्रमाणात व्हायला लागलं आहे बिस्किट किंवा ब्रेड बटर जर खाल्लं तर पित्त एवढं मोठ्या प्रमाणात होतं ना की पुन्हा वाटतं उगाच आपण खाल्लं. सध्या ना पित्ताचा प्रॉब्लेम जो आहे तो जास्त होत आहे, त्यामुळे अशा गोष्टी मी थोडंफार जे खाणं आहे ना ते टाळून देते. आज बनवणार आहे दोडका. रात्री आणलेला फ्रेश फ्रेश दोडका जो होता ना तो जर ताजा ताजा दोडका बनवला तर त्याची भाजी पण खूप छान होते. कांदा घेतलेला आहे, थोडंसं आलं लसूण कोथिंबीर याचं वाटण करून मी बनवणार होते. लसूण मात्र हा जो आहे तो हायब्रिड आहे, देशी लसूण सोलायला खूप अवघड जातं. बऱ्याच जणी म्हणतात ताई डीमार्टला तयार लसूण मिळतो, तयार लसूण मिळतो म्हणजे सोललेला. पण तुम्हाला खरं सांगू, मी तुमच्या जेव्हापासून कमेंट येतात तेव्हापासून मी चेक केलं ना, मला कुठल्याच डीमार्टला ना कुठल्याच शॉपमध्ये ते अवेलेबल झालं नाही. हायब्रिड लसूण जो असतो ना तो एक गड्डा घातल्यानंतरचा त्याचा स्मेल आणि देशी लसणाचा अगदी चार पाकळ्या जरी घातल्या तर त्याचा स्मेल फरक भरपूर आहे. पण देशी लसूण सोलायला खूप अवघड जातो. मार्केटमध्ये बरेचसे गोष्टी आहेत की लसूण सोलून मिळतात, पण मी एक दोन त्या ट्राय केल्या, त्या टिकत नाहीत. त्या काय म्हणजे कालांतराने त्या मोडतात किंवा त्याचं काहीतरी निकळून पडतं वगैरे असो. मी शेंगदाणे जे आहे ते भाजून घेतले, कारण शेंगदाणं जे आहे ते मी या भाजीला वापरते. कधी जेव्हा लपतप वांग्याचे असू दे किंवा दोडक्याचे असू दे, या भाजीमध्ये आपल्या घरी शेंगदाणे वापरले जातात. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि जे आपलं वाटण बनवलेलं होतं ते वाटण मी तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं. ज्यावेळेला दोडका वांगं मी बनवते ना त्यावेळेला मला इतर म्हणजे दुसऱ्या भाजीची गरज लागत नाही, एका भाजीवरती होऊन जात. बरं, आता काही कमेंट की काल अशा होत्या की ताई आमच्याकडे सुवासनीला महिला मिळत नाहीत, मुलंसुद्धा मिळत नाहीत, अकरा गुरुवारचं उद्यापन करायचं म्हटलं तर आम्ही काय करायचं. बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की मी काहीतरी जाऊन दानधर्म करेन, काही जणी म्हणल्या की मी ते अन्न शिजवेन आणि एखाद्या मंदिरामध्ये नेऊन वाटेन तर चालेल, काही हरकत नाही. आता जिथं मिळतच नाही तिथं आपण काय करणार आहे. बऱ्याच ठिकाणी आता सध्या बघायला गेलं तर एकामेकीच्या घरी हळदी कुंकाला जाणं, जेवणं हे सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये तर सगळ्यात प्रमाण कमी आहे. इकडं आमच्याकडे मिळतात, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जसं आधीच्या पण घरी बघितलं बऱ्याच जणी येत होत्या, इथं पण बघता येतात, पण तस काही ठिकाणी येत नाहीत. आणि आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर राहिल्यानंतर तिथंसुद्धा तोच प्रॉब्लेम येतो. तर तुम्ही त्या दिवशी यथाशक्ती तुम्हाला होईल तसं दानधर्म करू शकता, नसेल तर एक मिळू दे, दोन मिळू दे, त्याच्यावरती उद्यापन करा, कारण त्याला पर्याय नाही. पण सगळ्यात बेस्ट आहे तुम्ही जे दानधर्म कराल ना त्याला जेवढं महत्त्व आहे तेवढं कशालाही नाही आहे. स्वयंपाक झाला की दिवसभर माझ्या कामाला लागले. हे दुपारचं दोनचं टायमिंग होतं, दादा आलेले होते जेवायला घरी, लगेच जेवून जाणार होते, पण येताना माझा उपवास होता म्हणून केळीचं चिप्सचं पॅकेट एक घेऊन आलेले होते, सोबत ही लस्सी. आता घरात बघा मी दही लावते वगैरे, पण तरी पण लस्सी घेऊन आलेले होते, का आता करून पील न पील ह्या हिशोबानं. सावकाश जावा, आम्हाला बोला सारखं हो ग हो ग हो ग.
का? हो का?
<laughs> पाऊस यायला लागलाय की, हे बघा आज पाऊस पडायला लागला, पाऊस पडायला लागला, कसं जाणार?
बारीक आहे चिरचिर.
हा मग चिरचिर पुन्हा लागली तर काम कसं करणार, बाहेरचं काम आहे ना. हा
हं, पहिली बारिश आहे, जरा भिगू दे.
मोबाईल बिझी पहिल्या बारिशमध्ये.
बाय.
भिजलं का? पाऊस पडतोय आणि सोबत ऊन पडले. हे काय प्रकार म्हणायचं का बघा.
मम्मी पहिला का
बघा जस्ट आता एक काम मागं लागलं. वनवा वाडी काय पाहिजे तुला सांग मला.
दीदीचे निळ्या कलरचं जॅकेट
हे बघ तिथं खाली येते, मी सांगते तुम्हाला.
हे नवं वेगळं ते नवीन.
नवीन निळ्या कलरचं ते खाली गड्या घालून ठेवलेत, चल खाली देते.
हा ते
तर आरू सांग मावशांना मी काय काम लावून घेतलं सांग. हसतोय आणि नालाय कुठला.
पॅन्थर चावला.
पॅन्थर कसा चावला पॅन्थर सांग जरा.
बॉल आणि माझ्या पायाचा एक कलर आहे.
हा
मग मी बॉल तिकडे सोडला, त्याला बॉल आणि माझ्या पायात समजला, पण त्यानं काय केला, उडी मारून डायरेक्ट माझ्या पायाला चावला,
बॉल धराय गेला त्याच्या डायरेक्टली.
पायाला चावला. त्याला वाटलं माझा पाय बॉल आहे.
आता पॅक बांधले, लागले थोडस दात असं एकदम थोडा लागलाय ना दात, रिस्क नको, आपल्या डोक्याला ताप नको म्हणून डॉगींबरोबर खेळताना पिल्ल्यांबरोबर खेळताना ओरडून सांगते मी, ऐकत नाही ती. आणि त्यात पाऊस आला म्हणून घरात घेतलं होतं याला, ते झालं. आता तुमचे दादा आलेत कामावरून. ओ
हा
कुठे निघालाय?
कुत्रा चावले म्हटल्यानंतर इंजेक्शन द्यायला नको.
बघितलं का तुम्ही त्याला?
बघितलं का बसलं?
हे बघा.
अरे सदाफुलीचं काय झालं?
अय नाही ठेवायचं म्हण सदाफुली, कमेंट होत्या मला, सदाफुली घराच्या जवळ पण नसू म्हण.
बर.
तवा तवा सांगितलेलं, मोंडपणा नुसता ऐकायचं नाही, सांगितलेलं काय पटत नाही आपलाच. आई शपथ. तर आता संध्याकाळच्या वाजलेले आहेत सव्वा सात आणि पोथी वगैरे जे काय आहे ते पूर्ण झालेलं आहे माझं आत्ता वाचून. आणि आर्यन आणि आर्यनचे पप्पा आज गेलेले, अजून आलेले नाहीत. ते सांगेन मी तुम्हाला, अपडेट देईन काय. पहिला आता बघूया प्रसादाचं वगैरे. डोकं जाम दुखायला लागले अक्षरशः. आजचा दिवस सकाळपासून कसला होता काय माहीत. सकाळी झोपेतनं उठले, डॉगीनी दारात घाण करून ठेवलेली होती, त्यात पाणी म्हटलं रात्री भरायचं झालं नाही म्हणून पाणी चालू करायला गेले, बोर चालू केला, सुट सुट फट फट फटाकड्या जशा फुटतात ना छोट्या, तसा आवाज यायला लागला आणि भीती वाटायला. म्हटलं नेमकं काय कुठं चालू आहे. बाहेर फ्रीज येऊन बंद केला, सगळं येऊन बंद केलं. मग दादा वगैरे झोपलेले होते. मग मी पुन्हा आणि मग उठवलं बाबा, म्हणलं हे आवाज कुठं नाही लागलाय बघा. दादाने पण बघितलं, दादाला पण काय कळलं नाही. मी तिथंच उभारले, म्हणलं आवाज जिथून येते तिथून आपण लक्ष द्यायचं बघायचं म्हटलं. तर तिथंच खाली माझ्या पायाच्या थोडंसं पुढच्या साईडला, तिकडून सागरची मुलं पण तिथून येतात, इकडून माझा पण वावर तिथं असून बोरची जी पाईप आहे ना ती पेटीतनं घालून पाईप खालनं नेलेली आहे कुठं तिकडं बोरकडे बाय बोरची पाईप कट झालेली होती. मग कळलं की बाबा इथं वायर कटिंग झालंय प्रॉपर, एवढं ते हाय व्होल्टेज म्हणतात. इझिली मी तिथंच पाणी मारते, माझा वावर सगळा तिथंच आहे, सागरच्या मुलांचं म्हणा म्हणजे सगळं आमचं दारातच आहे ते. तिथं म्हणतात ना की आपला हे लागू शकतं तिथं. मग लगेच सगळं बंद केलं आणि लगेच ते वायर पूर्ण काढली, मग ते दादानी कटिंग केलं, मग ते पुन्हा पॅक केलं, चिकटपट्टी वगैरे लावली. हा ही सकाळची सुरुवात होती. डोकं दुखायला लागलं की बाबा सकाळी बोर चालू केला म्हणून ते कळलं की बाबा फटफट आवाज आला म्हणून ते कळलं की कटिंग आहे वायर तिथं. ते तेवढंसं काम राहिलंय लाईटीचं. तुला खरंच सांगते की काही माणसं अशी मिळाली ना की ज्यांनी पूर्ण काम केलं, जसं ते बिल्डर बिल्डरना आम्हाला कुठलाही त्रास होऊ दिला नाही, पण जे फर्निचरवाले आणि लाईटवाले ना एवढे बेकार गाठ पडले म्हणून सांगू, सगळी कामं अर्धवट अर्धवट लय त्यांनी केलं. आणि फर्निचरवाल्यांतर तुम्हाला सांगितलं कसं केलंय, भले पैसे आम्हाला कोणी पैशाने कोणालाही केलं नाही, पण कामच वेळेवर केलेलं नाही. चार चार जागी कामं घेऊन काय सगळं केलं, त्यामुळे लाईटवाल्यांना थोडक्यात ते सोडलेलं होतं. आता पावसाळा यायच्या आधी पहिला तुमच्या दादाला म्हणलं बोरची कनेक्शन आणि ती अजून दोन तीन काय कनेक्शन आहेत, एक वायरमॅन बोलवायचा आणि ती पहिला सगळं करून घ्यायचं म्हणून सांगितलेलं आहे. आपण छोट्या छोट्या गोष्टी राहू दे जाऊ दे म्हणून सोडून देतो, पण ते कधी कधी असं होतं बघा. आता सकाळी कोण उठली नव्हती, सकाळी बोर चालू केला म्हणून ते आवाज आला म्हणून कळलं, आणि आता तिथं झाडं आहेत, पाणी वगैरे मारतो, काय म्हणजे काय होऊ शकतं असं सांगा. बोर चालू मध्ये मीच पाणी गेले असते तर मारायला, कारण सकाळ सकाळी मीच तडमडते बाहेर पाणी वगैरे मारायला, कारण बाकीची तिकडची सागरची तरी पोरं काय तेवढ्या सकाळी येणार नाहीत, ही तर काय सगळी उठली की जिथले तिथे जाणार आहेत. पाणी कोण मारते मीच, धुळ्याचं काम कोण करते मीच, आणि मग ते प्रॉब्लेमदायक झालं असतं. असो आजचा गुरुवारचा दिवस तो झाला. पुन्हा दुपारचा दिवसभर ते चालूच होतं. त्यात मग आज पिल्ली सोडली, तीन पिल्ली सोडलेले आहेत, त्याचं पण सांगेन मी पुढे, ते तुमचे दादा सांगतील. त्यामुळे ती एक किचकिच ती वेगळीच झाली. त्याच्यानंतर पुन्हा हे आरूचं, पुन्हा तो पाऊस एक आला, त्याचबरोबर माझ्या व्हिडिओच्या अपलोडिंगच्या वेळेला लाईट गेली. मग वरती टेरेसला जाऊन तो व्हिडिओ <laughs> जाऊ दे, सांगेल तेवढं आज कमीच होतं. आणि एकतर उपवास आपला, आपण काय म्हणतात ना की एकतर उपवास आपला, आपलं माइंड फ्रेश लागतं ते गुरुवार हे असं. शेवटी पूजा माझी पार पडली, दिवसभर असा गेलेला आहे सगळ्या गोष्टीचा. ते भैया तू कोण दिसायला लागलाय माहिती, ते एक माझा छकुला म्हणून एक पिक्चर होता बघ,
त्यातलं
ते छकुला छकुला आहे ना, तो छकुला दिसायला लागलाय.
मुद्दाम मुद्दाम काय त्याला का नाही कोणी हे द्यायचं ना, भाऊ द्यायना कोणी.
त्याला माहिती आहे मी आलं की मला त्याला बोलवते येत.
बयू काय म्हणले डॉक्टर बाळा पहिला सांग मला, बस इथं खाली.
अगं बारका बच्चा आहे तो, खेळायला गेला त्याला काय कळालं नाही तेवढं.
हा चावला असतं तर असं दात घुसले असते.
हा आणि ते खेळत होता बॉल सांगा, तो बॉल धरतोय घट्ट, लक्षात घे.
हा बॉल हे पायात बॉल ठेवून बसलाय आणि तो खेळायला लागलाय.
हां मग
आता इथून पुढे तर अद्दल घडली आहे, लक्षात ठेवा.
नाही खेळा आहे खरं, कसं खेळायचं माहिती काय, हातानं त्याला लांब फेकून आणायला लावायचं, असलं शिकवायचं त्याला.
हा हे पायाने गेला असेल धडकवायला.
हां ह्यो फुटबॉल खेळायला जातोय त्या संग.
तर आज ना आपल्या डॉगीच्या पिल्ल्यांमधली ना तीन पिल्ली तीन पिल्ली सोडण्यात आली. लय संघर्ष करून देण्यात आली.
रिक्वेस्ट करून करून ते घ्यायला तयार नव्हते.
पहिला म्हणले घेतो, नंतर आणि त्यांचं काय झालं काय माहित, मला सगळी नाहीत म्हणली, आम्ही एवढीच तीन, ती पण तीन घेत नव्हती. दादानी जरा वाद घातला तिथं.
असं मला वाटतं का नाही, ह्या ज्या संघटना असतात ना त्या संस्था ह्या फक्त एक शोपीस किंवा दिखावा करण्यासाठी असतात असं मला तर वाटतं.
संस्था
कारण का जसं की आता ज्या ठिकाणी मी सोडलं, मोठी संस्था आहे ती, काय मोठी संस्था आहे ती आणि तिचं नाव लौकिक आहे, परंतु एखाद्या अनाथ डॉगीला घ्यायला जर तुम्ही नाही म्हणताय, काय एवढी मोठी जागा आहे, एवढी मोठी संस्था आहे, फक्त तुम्ही शोपीस म्हणून काही कुत्री जर पाळत असाल तर मग काय होतंय त्याचं की तुमच्या नावाला बट्टा लागायला काय मागं पुढं बघा हे होत नाही.
हम्म हम्म
आणि मुळात काय आहे की ते माझ्याकडे लिहून घेतलेलं आहे काय की डॉगीसनी काही झालं तर त्याला जबाबदार संस्था राहणार नाही.
हम्म
मग तुम्हाला कशासाठी ठेवले ती संस्था असेल किंवा संस्थेला तुम्हाला जी लोक चॅरिटी देतात काय त्याच्यातून तुम्हाला पगार मिळतो किंवा त्या संस्थेच्या काहीतरी ह्याच्यात का का कार्यातून तुम्हाला पगार मिळत असतो, मग तुम्हाला कशासाठी ठेवले?
हम्म
मंत्र्यांपासून सुद्धा तुम्हाला मी देणगी मिळते किंवा तुम्हाला जी देणगी सरकारकडून मिळते त्यात आमचा पण हिस्सा असतो.
हा हा बरोबर आहे.
कारण आम्ही सरकारला ज्यावेळेस टॅक्स भरतो किंवा घरफाळा भरतो ह्यातून तुम्हाला ती चॅरिटेबल येत असते तुम्हाला.
दादांकडून आता लिहून घेतलं, सह्या घेतल्या की यांना काय झालं तर आम्ही बघणार नाही, का तर कोण देणगी देत नाही, कोण खर्च करत नाही असे बोलले. दादा म्हणले मी स्वतः देतो, डॉगींचा खर्च मी देतो, तुम्ही मला लिहून द्या, डॉगींना काय होणार नाही. तरी पण तुम्ही खर्च द्या, तुम्ही पैसे द्या, तरी पण आम्हाला लिहून द्यायचं की तुमच्या डॉगीला काय झालं तर ती जबाबदारी आमची नाही. पैसे देऊन पण जर तुम्ही अशा पद्धतीने बोलणार असाल तर त्याला अर्थ नाही.
म्हणजे काय आहे की ह्याचा ह्याच्यातून काय दिसतं की तुम्हाला काम करायची काम करायचं हां हां फक्त पगारापुरतं तुम्ही येत जर असाल तिथं तर हे ह्यातून दिसून दिसून येतात.
काम नाही, फक्त तुम्हाला पैसा कमवून तुम्हाला मोठं व्हायचं आहे. ह आणि हेच नसतात, सगळी सामील असतात, ते खायला सामील असतात.
नाही, भरपूर ठिकाणी हेच आहे.
तुम्हाला खरं सांगू,
सरकारी किंवा ह्या अशा संस्था आहेत ना, ह्या गोष्टीचा प्रकार तोच आहे.
सगळे खाणारे आहेत.
हां,
तुम्हाला खरं सांगू, ती ज्या ट्रस्टला जी काही देणगी जात असेल काय,
ह्या अशा वागण्यामुळेच ना ही दुनिया उलती पालती व्हायला लागलेली आहे.
हा ट्रस्टला समजा डॉगींसाठी लोक भरपूर सारे दान देतात, आम्ही सुद्धा बऱ्याच जागी दान देतो. पण तुम्हाला खरं सांगू की त्या दान दिलेल्यातलं एक तीस टक्के जात असेल त्या कुत्र्यांना, बाकी सत्तर टक्के यांच्या घशात जात असेल. ही रिअलिटी आज स्वतः आम्ही अनुभवलं काय की देणगी महिन्याला खर्च देऊन सुद्धा आम्ही जबाबदारी घेणार नाही लिहून घेतलं म्हणजे काय, याचा अर्थ असा आहे की बाबा म्हणजे माणसं स्वतःच बिझनेस करण्यासाठी कदाचित, सगळीच म्हणत नाही पण काही लोक असे असतात. आम्ही हे का सांगतोय सोशल माध्यमावर की तुम्ही कोणालाही दानधर्म करताना, कोणालाही देणगी देताना तुम्ही थोडासा बघा की तुम्ही दिलेली देणगी तिथपर्यंत जाते का, त्याचा वापर होतो का,
आम मी काय म्हणतो, अशांना देणगी देण्यापेक्षा ना स्वतः पर्सनली रस्त्यावर फिरणाऱ्यासनी खाऊ घातलेलं काय बिघडलं?
स्वतः पर्सनली करा, खाऊ घाला. खरंच सांगते मी, याचा काही अर्थ नाही. हे काय झाले, लाखांना देणगी येणार, भरपूर देणगी देणार, ह्यांचे घर भरणार हे.
असे मी पर भरपूर म्हणजे लेडीज आहेत ना की रोडवर ना की कुत्र्यासनी बिस्किट घालणं, पाणी पाजणं, हे जे बघतो ना मला खूप आवडतं.
हम्म हम्म हम्म
कारण का की असं केलेलं चांगलं.
हे पर्सनली ह्यांचे बघ, ह्यांचीच घरं भरल्यागत झाले.
हां,
बरं ठीक आहे, तुम्ही मेहनत घेताय ना, तुम्हाला मिळणं गरजेचं आहे इन्कम.
परंतु तशी मेहनत पण घेतली पाहिजे ना.
हा, पण तुम्ही जर त्या कुत्र्यांना म्हणता की त्यांनी जगली काय मेली काय आमची जबाबदारी नाही, तर तुम्ही विचार करा, हे एखाद्या ट्रस्टनं बोलणं, लिहून घेणं हे कितपत योग्य आहे, तुम्ही खरंच विचार करा.
जबाबदारी जर तुम्ही
आणि आम्ही तर डोस पूर्ण केलेत, इंजेक्शन पूर्ण केलेत का, तर आम्ही सोडल्यानंतर त्यांना तिथले इन्फेक्शन होऊ नये, काय प्रॉब्लेम होऊ नये, आम्ही त्यांना काय मारायला जगवलेलं नाही. असो आता मला पर्याय नव्हता. जर एखादा प्लॉट असता तर तिथे शेड मारून ती डॉगी ठेवली असती, अजिबात कोणापुढे हात पसरले नसते. आता पर्याय असा झालाय की मी जागा सोडलेली नाही, टेरेसवर ठेवू शकत नाही. दादाचं असं म्हणणं आहे की आपल्याकडे म्हणतात ना की एक अर्धा गुंठाचा जरी प्लॉट असता, रिकामा फ्लॅट असता तरी आम्ही तिथं ती सांभाळली असती, पण इथं नाही, एवढ्या वातावरणामध्ये नाही, रात्रभर भुंकतात, शेजाऱ्यांच्या तक्रारी यायला लागल्या दोन दिवसातच, आणि त्यांचं चुकीचं नाही, शेजारी चुकीची नाहीत म्हणेन मी, कारण पिल्ली ही लहान मुलांगत असतात आणि तेवढं आपण त्यांना हे करू शकत नाही, म्हणून त्यांच्यापुढे ते म्हणतात ना की एक हात पसरल्या का. आता राहिले दोन, ते सगळं झालं. मी अपडेट देते तुम्हाला. आर्यनला घेऊन गेलते पहिला इथल्या सरकारी दवाखान्यामध्ये, ते डॉक्टर काय म्हणले की इथं इंजेक्शन अवेलेबल नाही. तिने गेलो कोल्हापूरमधल्या सरकारी दवाखान्यामध्ये, त्यांनी दादाला सांगितलं चोवीस तास याला ऍडमिट करावं लागेल. काय म्हणलं, दादाने फोन केला, म्हणलं कुठला ऍडमिट काय, उद्या पेपर चालू आहेत म्हणलं त्याचं, आणि दात वरच्या वर लागले, कुठे ऍडमिट करताय करता. मग पर्सनल डॉक्टरला आमच्या कॉल केला, बागडे डॉक्टरला, मग त्यांच्याकडे पण इंजेक्शन आहे, पण ते तिथं म्हणले ठीक आहे आम्ही इंजेक्शन देतो. मग त्याला आता इंजेक्शन दिले. किती इंजेक्शन घ्यायला सांगितले?
तीन इंजेक्शन.
तीन लागोपाठ तीन दिवस.
कुठं?
आता दोन दिले, सकाळी एक त्यांनी.
आता दोन दिली त्याला?
कुठं?
अय्यो.
एक टी टीचं दिले धनुर्वात आणि एक रेबीजचं दिले.
हा, टी टी. हा. बर, आणि सकाळी?
ते सकाळी वेगळं असते.
ठीक आहे.
काय ना, मला गुदगुल्या व्हायला लागले.
ऐकू इंजेक्शन देताना गुदगुले व्हायला लागलेत. बरं, आता ह्याला काय सांगितलंय? पत्ते पाणी त्यांनी काय सांगितलंय? तेलकट द्यायचं न द्यायचं काय काय?
काय
तुम्ही पुन्हा बोलता आलाय ना त्याला आज.
माझी बाबी कुठं आहे ग? माझी सोनं कुठं आहे ग माझी बाबू? वो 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 य य य य यो गो यो गो चालते का?
काय का गप्प
बसलं बाई गप्प. आज्ञाधारक बाळा यांचं.
शहाणं पण तेवढं आहे, खोळं पण तेवढंच आहे.
म्हणजे
दोघंच दंगा करते.
पण तुम्हाला माया कोणाची येते?
हट्टी आहे, हट्टी आहे.
माया येते का?
मग मायात नसते.
आता पोराला तुमच्या चावलं की.
चावलं म्हणजे ते जागा पण आपण चावलं. तो पण आगाव आहे, तो पण आगाव आहे.
बर, असू दे.
आणि ते लहान बाळ आहे, त्याला काय अजून कळत नाही.
हा.
मुळात सांगू तुला की त्यानं बॉलला पकडलं, पकडायच्या हिशोबानं त्यानं हे केलं तर त्याला बाईट जे त्यानं दाबले की नाही ते त्याला ते अंदाज आला.
हम्म हम्म हम्म
हे नंतर ते नाराज बसलो.
ते बॉलला कसं दाबते की नाही.
पण नंतर ना तुम्हाला सांगू, पॅन्थर लय उशीर नाराज बसले.
नाही, मी आल्या आल्या तुला काय म्हणले मी, कारण का मी आल्यानंतर जो नाचतोय ना तसं नाचला नाही तो.
हा हा, शांत होता.
हां.
टुकलं पिटुकलं आहेस तू.
चावलं नाही. बाय ती म्हणजे सोना ग योगो हो ग.
हे लांडग्या होत डोळं कसलं दिसते दोघी.
टॉर्च लावलंस म्हणून टॉर्च बंद कर.
हम्म. पॅन्थर
ऐक, कसलं सुंदर आहे बघ.
कसलं देख नाही तर डोळं ग. ओ काय झालं? हो, पॅन्थरचं डोळं बघा की. असो, चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. परवा लाईक करा म्हणल्यावर भरपूर साऱ्या जणींनी लाईक के केलेल्या होत्या. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.